मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंजुळा आता इलाचा हात पकडून रूममध्ये घेऊन येते. तेव्हा इला म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग? मोलकरीणसुद्धा तू या घरची नाही आहेस, मग एवढा माज का करतेस? तेव्हा ती म्हणते, म्हातारे जरा गप्प बस, तुझ्या लेकीने जी काही पापं केली आहेत ना ती तू धुण्याचा प्रयत्न करतेस, पण असं कधीही होऊ शकत नाही. असं म्हणून आता मंजुळा तिची चांगलीच लायकी काढते. इला म्हणते, गप्प बस, माझ्या मुलीने असं काहीही केलेलं नाही आहे. मंजुळा म्हणते की पिहू आहे ना ती सनीची मुलगी आहे आणि मल्हार सरांपासून ती मुलगी झालेलीच नाही आहे. पिहूचा बाप हा सनी आहे. आता हे सत्य ऐकताच इला प्रचंड घाबरून जाते. त्यावेळी ती म्हणते, काही पण बोलू नको. आता मंजुळाने सांगून देखील इला ऐकायला तयारच नसते, ती सत्य सांगायला तयारच नसते. पिहू ही सनीची मुलगी आहे. त्या दोघींमध्ये खूप वाद होतात. त्यावेळी आता मंजुळा तिच्याकडून सत्य वदवून घेण्याचा खूप प्रयत्न करते, पण इला काही ऐकत नाही. म्हणून मंजुळा आता तिचा डाव तिच्यावरच उलटवते आणि एक गुलाबी रंगाची चिठ्ठी घेऊन ती म्हणते की यामध्ये सनीचं आणि मोनिकाचं सिक्रेट आहे. मोनिकाने सनीला जे पत्र लिहिलं होतं की त्यामध्ये ती प्रेग्नेंट होती आणि एका मुलीची आई झाली आहे. पिहू हीच आता ची आणि सनीची मुलगी आहे ते. तेव्हा आता इलाला खूप मोठा धक्का बसतो. इलाला वाटतं की ती चिठ्ठी खरी आहे, म्हणून ती पटकन आता तोंडात ती चिठ्ठी टाकते. ती चक्क ती चिठ्ठी खाऊन टाक, मोनिकाचं सिक्रेट ती लपवणार असते. त्यावेळी आता मंजुळा तिच्यावर हसते आणि म्हणते, आई तशी लेक आणि लेक तशी आई, म्हणजे एकमेकींचा गुण एकमेकींना लागलाय. कितीही तुम्ही सत्य लपवण्याचा प्रयत्न करा, परंतु एक ना एक दिवस सनी हा बाहेर येणारच आणि सर्व सत्य उघडकीस येणारच. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्य कधीही जास्त दिवस लपत नाही, ते कधी ना कधी उघडकीस येतच आणि ते सत्य मी शोधून काढणार. त्यावेळी इला म्हणते, आता ते सत्य कायमचं नष्ट झालं आहे. त्यावेळी मंजुळा हसते आणि म्हणते, ती कोरी चिठ्ठी होती, त्यामध्ये काहीच नव्हतं. यावेळी इलाचा हा डाव फसतो तर तिला खूप खोकला येऊ लागतो, कारण तिने ती चिठ्ठी आता खाल्लेली असते. त्यावेळी मंजुळा तिच्यावर हसते आणि म्हणते, सर्व सिक्रेट एक ना एक दिवस मी बाहेर काढणारच आहे. आता रागातच इलाही तेथून निघून जाते. दुसरीकडे मोनिका आता त्या ठिकाणी आलेली असते जिथे तिला सनीने बोलवलेलं असतं ना त्या ठिकाणी. ती आता गाडीतून खाली उतरून पाहते तर समोर खूप मोठा एक प्रोजेक्टर असतो. त्याचबरोबर तेथे सगळीकडे अगदी लायटिंग केलेली असते, डेकोरेशन केलेलं असतं. स्वरा देखील आता हळूच मोनिका पाठोपाठ गाडीच्या खाली उतरते, ते सर्व दृश्य पाहते. तिला वेगळंच काहीतरी वाटतं. मग नंतर ही मोनिका पुढे येते आणि त्या प्रोजेक्टरकडे पाहू लागते. त्यामध्ये सनी आणि तिचे रोमॅन्टिक रोमॅन्टिक असे फोटोज असतात जे लग्ना अगोदरचे असतात तेव्हाचे. त्यावेळी आता मोनिका त्या फोटोंकडे पाहतच राहते आणि ते सर्व काही बंद करणार असते. तेवढ्यातच सनी आता तेथे येतो आणि लगेच तिचा हात बाजूला खेचतो. तो म्हणतो, प्रेयसीच्या प्रेमामध्ये वेडा झालेला तू सनी पाहिला आहे, परंतु आता एका मुलीच्या प्रेमात वेडा झालेला तू बापाचं रूप पाहशील. अगं तुला काय वाटलं, कामत हाऊसमधून मला घराबाहेर काढलं, मला फेकून दिलं तर तुझा प्लॅन यशस्वी होईल आणि माझा खेळ खल्लास होईल. तो आता मोनिकाची चांगलीच खरडपट्टी काढत म्हणतो, तुला काय वाटलं असेल मी घराबाहेर गेलो, तुम्ही मला घराबाहेर हाकलवलं म्हणून शुभंकर ठाकूर संपेल, पण असं नाही मोनिका, खेळ आता तर सुरू झालाय. त्यावेळी रागातच मोनिका विचारते, सनी तू मला इथे का बोलवलंय? तेव्हा आता शुभंकर विचारतो, का गं इकडे येताना तुला कुणी पाहिलंय का? अगं ठेच पायाला लागली तरी जखम ती मनालाच होते. त्यानंतर तो म्हणतो, विसरली का सर्व काही? तशी तू विसरभोळी आहेसच. आता सनी म्हणतो, तूच तर मोनिका नेहमी म्हणायचीस की आपण आपले हे क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवूयात, आता हेच ते क्षण आहेत. अगं आपल्या प्रेमाची रंगीबेरंगी उधळण तू पाहतेच आहेस, परंतु त्यापेक्षा कितीतरी रंग आपण दोघांनी उधळले आहेत हे तर तुझ्या लक्षात असतीलच. अगं अजून फोटोज तुला दाखवू का, असं तो पुन्हा पुन्हा विचारू लागतो. तेव्हा मोनिका म्हणते, सनी हे फोटोज तू मला इथे का दाखवतोय मला तेच कळत नाहीये. त्यावेळी तो म्हणतो की मोनिका डार्लिंग, अगं विश्वासघाताची शिक्षा काय असते ना हे तुला आत्ता कुठे समजणार आहे. तर स्वरा या दोघांचं सर्व बोलणं आता ऐकू लागते. त्यावेळी मोनिका जोरातच ओरडते, सनी अरे कसली शिक्षा? इकडे आता स्वराला समजतं की दाढीवाले काका हेच सनी आहेत. तिला तर आता खूप मोठा धक्का बसतो. मोनिका म्हणते, हे काय चाललंय सनी तुझं, तुला तुझं तरी कळतंय का? त्यावेळी सनी आता तिला म्हणतो, हे बघ मी तुला म्हटलं होतं ना माझी वाट बघ म्हणून, पण तू वाट पाहिली नाही, तू लग्न केलंस. अगं मला वाटलं होतं की तुझा काहीतरी नाईलाज असेल म्हणून तू लग्न केलं, परंतु तसं नाही, तू तर खूप धोकेबाज निघालीस. अगं आजपर्यंत तू खूप सो कॉल्ड सनी पाहिला असेल, परंतु आता नाही, तू धोकेबाज आहेस, त्यामुळे तुलासुद्धा आता तसाच सनी पाहायला मिळेल. आजपर्यंत तू काही गमावलं नाही, मी खूप काही गमावलं होतं, पण आता तुझी सर्व काही गमावण्याची वेळ आली आहे. त्यानंतर आता सनी हा खूपच चवताळतो आणि म्हणतो, मोनिका तुला लाज वाटायला हवी होती. अगं तू मला सर्व काही खोटं सांगितलं, म्हणजे स्वरा माझी मुलगी आहे, आपल्या दोघांची मुलगी आहे, हे सत्य, हे खोटं सत्य तू मला का सांगितलं? तुझं सर्व काही चुकलंच आहे. आणि त्या बिचाऱ्या स्वराला मी त्रास दिला, माझी मुलगी आहे म्हणून मी तिला बाबा म्हणायला सांगितलं, तिला तिच्या गुरुपासून लांब ठेवलं, पण मी हे का केलं तुला माहिती आहे का? तुझ्यावर विश्वास ठेवला म्हणून. मला वाटलं होतं तू खरं बोलतीयस, पण आता मी तुला सोडणार नाही मोनिका, मी तुझा पिच्छाच सोडणार नाही. तुला हवं तेवढं पळायचं असेल तेवढं पळून घे. आता पळून पळून तुझी दमछाक होणार आहे मोनिका. आता मी असा खेळ खेळणार आहे ना की तू कितीही जिंकण्याचा प्रयत्न केलास तरीही तू जिंकू शकणारच नाही. तुझी हार पक्की आहे मोनिका. आता सनी परत आलाय, मी जिंकणार आणि तू हरणार असं म्हणून तो आता आणि तिच्या त्या फोटोंनाच आग लावतो. तेव्हा हे दृश्य पाहताना मोनिकाच्या डोळ्यात पाणी येतं. मोनिका आता हरलेली असते तर सनी हा जोरात तिच्यावर ओरडतो. स्वरा देखील आता हे दृश्य पाहत असते, तिला तर खूप मोठा धक्का बसतो.
सनी पुन्हा आला आहे असं शुभंकर आता जोराजोरात ओरडत असतो. अगं आता त्या शुभंकरच्या डोळ्यात डोळे घालून बघ, कारण तो शुभंकर नाही तर सनी आहे. त्याच्या डोळ्यात फक्त बदला घेण्याची आग आहे. अगं त्याच्या पाठीत जो काही तू खंजीर खुपसला होतास त्याने तूच रक्तबंबाळ होणार आहेस. आता स्वराला खूप वाईट वाटतं. आता तो जळणारा जो फोटो असतो तो खाली पडतो तेव्हा मोनिकाला आता धक्काच बसतो, कारण त्या पाठीमागे पिहूचा फोटो असतो आणि त्या फोटोवर मिस you daddy असं नाव देखील लिहिलेलं असतं. इकडे आता शुभंकर मोनिकाजवळ यायला निघतो तेव्हा इकडे स्वराला वाटतं की आता शुभंकर माझ्याकडे येतो की काय, म्हणून ती पटकन आता दोघांचाही डोळा चुकवून गाडीत जाऊन बसते. त्यावेळी आता आता मोनिकाचे गालगुच्चे पकडत सनी हा खूपच चवताळतो आणि म्हणतो, पुढच्या 7 दिवसात जर माझ्या पिहूला तू माझ्याकडे घेऊन नाही आलीस ना तर मग बघ प्रेमाचा वर्षाव. त्याचबरोबर हे जे काही फोटो आहेत ना रोमॅन्टिक, ते सर्व अख्ख्या कामत हाऊसमध्ये पसरतील आणि ते मी करणारच, मग जे काही परिणाम व्हायचे असेल ना ते होऊ देत. आता असं स्पष्टपणे तो सांगतो. त्यामुळे मोनिका अजूनच घाबरू लागते. मोनिका म्हणते सोड मला, पण तो सोडायला तयारच नसतो. तो म्हणतो की 7 दिवसात जर तू घेऊन आली नाहीस ना माझ्या पिहूला, मग बघ काय करतो ते मी. आणि असं म्हणून तो 7 बोटं करतो. तिला सारखा तो खुणावून सांगत असतो की बघ 7च दिवस तुझ्याकडे आहेत. मग नंतर आता मोनिका ही गुपचूप गाडीत जाऊन बसते. ती खूप रडत असते. तर इकडे सनी हा आपल्या पिहूच्या फोटोकडे जातो आणि म्हणतो आता तुझ्या डॅडीला आणि तुला कोणीही वेगळं करू शकत नाही आहे. मोनिका आता पुन्हा गाडीतून सनीकडे रागात पाहते. स्वराला आता खूप वाईट वाटतं. ती शुभंकरकडे पाहतच राहते की किती प्रेमाने तो पिहूच्या फोटोबरोबर बोलतोय. त्यानंतर आता मोनिका घरी येते तर मोनिका पाठोपाठ स्वरा देखील गाडीतून खाली उतरते. आता पिहू हे स्पष्टपणे पाहते आणि स्वराला लगेच विचारू लागते, काय गं स्वरा, माझ्या मम्माच्या गाडीमध्ये अशी तू बॅक साईडला का बसली होती, पुढे का नाही बसली आणि मम्माला माहीत आहे का तू तेथे होती म्हणून? त्यावेळी स्वरा म्हणते नाही माहीत, अगं मला वाटलं शुभंकर अंकल मनुका काकूला त्रास देतील म्हणूनच मी तुझ्या मम्माला त्यांच्यापासून दूर ठेवण्यासाठी अशी लपून छपून गेले होते. त्यावेळी आता पिहू म्हणते मला वाटलंच होतं तू माझी ना खरंच माझी अगदी बेस्ट सिस्टर आहेस, कारण तूच माझी काळजी करू शकते आणि माझ्या मम्माची सुद्धा. चल ना मला तुला ते म्हणून दाखवायचं आहे जे मी ॲन्युअल फंक्शनमध्ये घेणार आहे ना ते. तेव्हा आता त्या दोघीही रूममध्ये येतात. स्वरा मात्र अजूनही त्याच विचारात असते की शुभंकर म्हणजे सनी आहे. मग नंतर आता पिहू ही आपल्या बाबांविषयीचं मनोगत व्यक्त करत असते. त्यावेळी आता स्वराला खूपच वाईट वाटतं. तिला सर्व प्रसंग आठवू लागतात की पिहू ही मल्हार कामतची नाही तर शुभंकरची मुलगी आहे. तेव्हा ती लगेच तिला घट्ट मिठी मारते. आता पिहू जी गोष्ट सांगत असते त्या गोष्टीवरून स्वरा विचार करते की पिहू तू जी स्टोरी सांगितली ना ती स्टोरी अगं तुझीसुद्धा आहे, कारण मल्हार कामत हे तुझे बाबा नाही आहेत, शुभंकर ठाकूरच हे तुझे बाबा आहेत असं म्हणून ती पिहूकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सनीने आता हॉटेलमध्ये साठी मल्हार आणि मोनिकाला आमंत्रित केलेलं असतं. ते खरं तर शुभंकरने केलेलं असतं, परंतु मल्हारला सांगितलेलं असतं की मी सनी आहे, त्यावेळी मी कोणत्याही डिनरला येणार नाही असं आता मोनिका म्हणते. तेव्हा मल्हार म्हणतो तुला यावंच लागेल, कारण की कोणता नक्की सनी आहे हे मला आता पाहायचं आहे. शुभंकरचा आणि त्याचा संबंध आहे की नाही हे सुद्धा मला पाहायचं आहे. आता मोनिका प्रचंड घाबरते. आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.